अठ्ठावीस, सत्तावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये करा.
सव्वा साडे
हा पंचवीस सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये यमो करा.
सत्तावीस सव्वा
आहे तेरा चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये करा इकडं.
पंधरा सोळा
आहे दोन हजार एकवीस बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये यम यमो करा.
यम साडे सत्तावीस.
हा साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. ये ये तीन पॅकेट आलं की भाई, ये बोल, ये आलं की. हा हे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये यमो करा. आहे पंच पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये यमो करा.
बारा कोणी
आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये.
सव्वा
विनू बोलायचं का? हा सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये एम के करा.
अकरा कोणी
आहे ते तेवीस चोवीसशे रुपये, पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये केस करा.
साडे सव्वा के
आहे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये करा.
हे बोल मोहित.
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये. हे किती कोण कोणते दोन आहेत?
हे दोन
आहे साडे सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये यमो करा.
अठ्ठावीसशे हे दोन
आहे सव्वीस साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये. त्या दोन आहेत.
पलीकडे दोन ह्या दोन अशा ह्या दोन अशा
हा सत्तावीस एम अठ्ठावीस एम. हा
हा करा.
झाले का? चेक केले पीछे में.
आहे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये यमो करा इकडं. हा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये,
सव्वा अठ्ठावीस
चल जल्दी ओमकार भैया.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये एम के करा.
सव्वा
आहे तेवीस चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये.
ये चलता क्या गेम में?
होईल ए मोहित.
पंचवीस चार
हा पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये चलताय क्या? हा पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एम करा.
नहीं बोला तो उसने.
आहे सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्ठावीसशे रुपये,
चल जल्दी, ये दोनों एम एस में डाल, एम डी में डाल.
सव्वा अठ्ठावीस
सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये एम करा.
बताओ.
चार कोणी हे क्या हो गया? फरक आहे का?
साढ़े सत्ताईस लिहिलं है.
दो गोळे बघा होते भाव कडा देऊ.
नहीं तो चल, नहीं तो पन्नास.
हा सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये यमो करा. आहे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये यमो करा.
छब्बीस सौ एम डी दोनों एम डी में
आहे
ये आगे देखिए, ये तीन पैकेट है, अलग है, अलग है ये.
नहीं, वो एक है वो.
आहे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये करा इकडं. आहे सत्तावीसशे रुपये,
सत्ताईस सौ एम
साडे
साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये करा.
आहे सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये
पावणे अठ्ठावीस.
मला अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे झाले
सव्वा अठ्ठावीस.
साडे अठ्ठावीस.
सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास एम के करा.
एम के. हे देख बेटा.
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये. ओ माझा मा गुन्हे फोडा. हा सत्तावीसशे रुपये सत्ता साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये हा साडे सत्तावीसशे रुपये करा.
साडे
व्ही V V हा सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये साडे
अरे का we
सव्वा साडे
सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये सव्वा
अठ्ठावीस.
सव्वा अठ्ठावीस.
मला साडे अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास करा एम के. आहे सतरा अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये करा इकडं. आहे पंचवीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये यमू करा. आहे दोन हजार रुपये.
मेरे को नहीं चलेंगे.
अरे दोन हजार रुपये दोन बोलणे काय का रुपये पंच्याहत्तर रुपये एकवीसशे रुपये
आपको बोलने का क्या? एकवीस.
ए एम
नहीं, एम नहीं.
एकवीसशे नाही नाही एम नाही एकवीसशे रुपये एकवीसशे ये ये हा एकवीसशे रुपये बीट आहे सव्वा एकवीसशे रुपये साडे एकवीसशे रुपये हा एकवीसशे पंच्याहत्तर रुपये एकवीसशे पंच्याहत्तर रुपये वे करा.
हाँ, नहीं वो बीट है. बीट है इकडे. साडे
क्या करना क्या चाहते थे?
नुसतं व्ही आहे का व्ही आहे?
एकवीस.
हा एकवीस बावीसशे रुपये पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये यमो करा.
सव्वा पंचवीस. बरोबर आहे. सव्वीस.
वो ये करो, ये इनको दो बाजू बाजू में
हे चालतंय दोन हजार रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये हे करा. हाय पंचवीस सव्वीस सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये सव अठ्ठावीसशे रुपये बोल ना.
सव्वा अठ्ठावीस. सव्वा अठ्ठावीस.
हा सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये अठ्ठावीसशे पन्नास करा.
एम के
हा हा पंचवीस सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये करा.
करा पंचवीस सव्वीस.
हा पंधरा सतराशे रुपये सतराशे रुपये करा इकडं.
जाओगे हो, मेरी जरूरत नहीं है इधर आज.
हा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये सव्वा
नाम पडेल है मेरा.
सव्वा अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये
हो एक ही झाला यार.
अट्ठाईस सौ एमओ.
अठ्ठावीस.
सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये पावणे एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये
पावणे एकोणतीस.
वो वो एक गोनी एम एस में डालूंगा कर भैया.
एकोणतीसशे रुपये हे बी करा.
हॅलो.
आहे पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये येमो करा.
काय काय सव्वीस.
आहे सोळा सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये पुढे हे हे करा. हा सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये हा अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये हे करा एम करा.
साडे साडे सत्तावीस. काय आहे?
तो इनको पी एस है क्या मार के?
हा
आहे पंचवीस सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये
सव्वा
अरे
साडे अठ्ठावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये मी करा.
सव्वीस
आहे पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये यमो करा.
साडे
दो हजार एमओ.
आहे दोन हजार रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये यमो करा.
बावीस.
सत्ताईस सौ एमओ.
हा सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये यमो करा.
मांड काय साडे अठ्ठावीस. काय नाही ले रे ले.
सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये पावणे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीसशे रुपये
साडे साडे अठ्ठावीस. सव्वा साडे
माल आहे माल बर का.
साडे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये आर करा.
करा पंधरा.
आहे पंधरा सोळा रुपये, सतरा साडे सतरा रुपये, अठराशे रुपये करा तिकडं. अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये बोलायचं का?
सव्वा सत्तावीस. साडे अठ्ठावीस. सव्वा एम के
साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये एम के करा. आहे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये.
साडे यम एक बेटा आली काट वापर सत्तावीस.
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एम के करा.
पंच्याहत्तर. अठ्ठावीस. एम के
आहे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये. हा वही देखते ते कोणी पड रे.
दोन्ही फोडा. सत्तावीस.
सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये,
सव्वा सत्तावीस.
डबल भी
सत्तावीसशे पंचवीस रुपये, सत्तावीसशे पंचवीस रुपये करा.
यम करू काय करू?
आर करा, आर एम करा.
यमो
ये एम नहीं डाल रहे उनमें मामा काय को पच्चीस रुपए डाल रहे हैं। ये कैच लो कैच लो, येड़ा है क्या भाई?
आहे पंधरा सोळा रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये करा गवळी पुढं.
मामा ने देखा नहीं. हे साडे सत्तावीस.
आहे साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एम करा. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. तुम्हाला बोलायचं पंचवीस रुपये, तीन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास झाले.
पन्नास.
पंच्याहत्तर रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये करा.
ऐंशी.
हे बी करा,
एक कोणी
ये चाचा पीठ हमारी
करा बघ रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये व्ही करा.
वो भी, भी करो.
आहे बावीसशे, अय निघून बोल रे, रुपये, बावीसशे रुपये व्ही करा दे. आहे तेवीस चोवीस पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये.
साडे एकोणतीस. ए विनोद पुढं पुढं
नहीं हुआ चाचू हमारे
हा एकोणतीस झाले, एकोणतीस बोलायचं का?
बघा.
नहीं ना वो शिव मल्हार क्या
हा एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये व्ही करा.
इथं पक्के पन्नास. साडे झाले.
ये ना. हा पंचवीस सव्वीस रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये,
साडे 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 सत्तावीस. अठ्ठावीस.
ओ चाचा अट्ठाईस सौ तुम्हारी बीट जाता है.
सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये पी एस करा.
ए विनोद
हा तेवीस चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एमओ करा.
सव्वीस.
आहे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये एमओ करा. हा तेवीस चोवीसशे रुपये, पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये. हे कोणी बोल रे? हा सत्तावीसशे झाले, बोला सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये आर करा.
सव्वा सत्तावीस. आहे पुढे पस्तीस गोणे. कोणती तुम्ही म्हणता ते गोडे सांगा.
बाल्या कोणी फोड हे काय म्हणतात बघ.
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये,
माल आहे माल, फरक नाही अजिबात.
सव्वा
सत्तावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पच्चीस हो गया, बोलना है क्या?
पावणे पावणे पक्के आम्ही सव्वा एकोणतीस. कुमार नाही.
पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास रुपये करा रुपये, एकोणतीसशे पन्नास झाले, बोलायचं का? एकोणतीसशे पन्नास रुपये, एकोणतीसशे पन्नास. हे वी करा, वी फक्त.
भैया आ रहा बापड़े भैया
ए मोहन साडे चल यमो
आहे पंचवीस सव्वीस सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये करा.
यमो
माझं
माझं खोलून टाकलं म्हणलं नाही ना मी घेणार.
अरे सत्तावीस, सव्वा सत्तावीस, ये बड़ो लपड़ा इसने
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये. ए
ए कोणीच करे
पीछे फोड़ो
हे कोणी फोड, कोणी फोड, कोणी करा. सत्तावीसशे रुपये करा यमो.
सोळा,
आहे सतराशे रुपये करा, अठराशे रुपये करा. हे आहे बावीस तेवीसशे रुपये,
अंकल ले लेना क्या फिर कुछ?
चोवीस पंचवीस
हा पंचवीसशे रुपये,
पंचवीस क्या वही रेट है, वही रेट है
सव्वीस
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
मामा. पीछे देखो भाई, पहले पीछे देखो मामा
हा पाहिले
आर
फिर बोलो
पाहिला
करा, सव्वीसशे रुपये आर करा.
यमो कर रे. वही रेट साढ़े सत्ताईस अट्ठाईस सवा अट्ठाईस.
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये,
मेरे को नहीं मानता पीछे
सत्तावीस
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये.
लपड़ा है. सव्वा सत्तावीस. ऑप्शन खत्म हो जाएगा.
हा सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये,
साडे
पावणे
पावणे अठ्ठावीसशे रुपये,
अठ्ठावीस
ए लिहायचं काय नाही का?
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, वी अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये वी करा. आहे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये,
सव्वा अठ्ठावीस साडे
एकोणतीस
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये.
विनोद थोडं चालायचं तुम्ही मांडण्याचा अर्थ काय?
बी पुढचं वाडा
नंतर लिहा एकोणतीस चालू आहे,
तुमची नाही हो इकडे
इकडे आली एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये करा.
पंचवीस
बी ए बी
वे बी करा. आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे
सत्तावीस सव्वा अठ्ठावीस
साडे अठ्ठावीस
अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस चालू आहे. हा अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये एम के करा.
एम के
आहे सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये यमो करा.
साडे
आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, हा साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये यमो करा.
सत्तावीस
रुपये तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये वी करा.
थोडं आपल्याला अठ्ठावीसशे पन्नास एकोणतीसशे
अठ्ठावीसशे पन्नास रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये. तुम्ही असा हात केला ना त्याच्यामुळे झालं. हा एकोणतीसशे रुपये करा.
आर करा
आर करा आर.
अठ्ठावीसशे
आहे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये वी करा. हा सव्वा अठ्ठावीसशे रुपये वी करा वी.
अठ्ठावीस
आहे पंधरा सोळा सतरा अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये वी करा. आहे पाच सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये करा.
सव्वा अठ्ठावीस साडे पावणे
एम के आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, हा साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये.
ए मोहित. साडे सत्तावीस. यार यार. अठ्ठावीस. अनिश भाई.
हे करा. आहे पंचवीस सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये,
सत्तावीस. ए अनिश भाई देखा.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. हे करा.